नमस्कार, आपण पाहत आहात जाहिरात क्रमांक सात. यामध्ये डायरेक्ट क्लिक केल्यावरती तुम्हाला काय होतोय, अशा प्रकारचा बॅनर आहे काय मोबाईलमध्ये दिसतोय. फायदे बघून घ्या. सर्वात पहिल्यांदा बॅनरसाठी डेटा विक्री. यामध्ये संपूर्ण सण, जयंती, उत्सवाचे बॅनर असतात. फक्त लोगो आणि नाम काय करायचं असतं, टाकायचं जातं. व्हिडिओ एडिटिंगला पण सेम प्रोसेस. त्याचप्रमाणे रेडीमेड डिझाईन विकत घ्या. आता याच्यामध्ये प्रत्येक व्यक्ती पंधराशे रुपये द्यायला तयार आहे. आणि याच्यामध्ये काय होतं, तुम्हाला टोटल शंभर रुपयामध्ये तुम्हाला ग्राफिकचा बॅनर एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग, बाकीचे रेडीमेड मटेरियल हे तुम्हाला काय होते, प्रत्येकी शंभर रुपयामध्ये भेटत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही काय करता, या ग्रुपमध्ये ॲड झालात. आता याचा फायदा काय आहे, मोबाईलवरनं banner editing, video editing course मोबाईलमधून स्वतः शिकायला मिळते. सॉफ्टवेअरसोबत मटेरियल दिले जाते. बॅनरमध्ये नाव व लोगो कसं टाकतात, व्हॉट्सअप जो आहे तो कोर्सवरती कसा पाठवला जातो, तुम्ही पाहता कसे, त्याचे इतरांना पैसे देण्याची गरज नाही. संपूर्ण सण, जयंती, उत्सव यांचे बॅनर तयार असतात. संपूर्ण रेकॉर्ड व्हिडिओ मिळतात. सॉफ्टवेअर व मटेरियल मिळते. लाईफ टाईमसाठी हा कोर्स आहे. तर बघा, या लिंकला क्लिक केल्यावरती काय होतं, तुम्हाला डायरेक्ट असं seven two seven six nine one three zero eight टूला call करून काय करायचं आहे, पैसे पाठवून सदर तुम्ही काय करता, डायरेक्ट घेऊ शकता. धन्यवाद.